आता ही गोष्ट बघा. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी, निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? तर श्रावण्या चौथी घ्यावा, माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं, 18 लाडू करावे, 6 देवाला द्यावे, 6 ब्राह्मणाला द्यावे, 6चं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य. असा गणराज मनी ध्याईजे, मनी पाविजे, चिंतले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी किजे. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. छोटी छोटी वाक्य, त्यातून मनात उभे राहणारे चित्र. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हे म्हणताना चित्र आपोआप डोळ्यासमोर येतं नाही का? त्यातून भाषेची लय कळते. अल्पदान महापुण्य हा संस्कार नकळत होतो.